नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गावातल्या छोट्याशा घरात राहणारा रमेश नावाचा तरुण, त्याचं आयुष्य खूप साधं होतं, पण त्याच्या मनात उधाण आलेलं होतं. राजस्थानच्या लहानशा गावात काम करताना राजेशच्या डोळ्यासमोर नेहमी एक चेहरा यायचा, त्याच्या काकूचा. काकू तरुण विधवा होती, सुमारे तीस पस्तीस वर्षाची, सुंदर आणि आकर्षक. तिच्या नवऱ्याचं निधन झालं होतं आणि ती एकटीच राहायची. रमेशचा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला होता. त्याचं मन तिच्याकडे ओढलं जात होतं. सुरुवातीला काकूला त्याच्या नजरेतील वेगळेपण जाणवलं, पण ती दुर्लक्ष करत राहिली. मात्र परिस्थिती जशी जशी बदलत गेली, दोघेही एकमेकांच्या जवळ येऊ लागले. रमेशच्या नजरेतलं आकर्षण आणि काकूच्या एकटेपणाची भावना या दोघांनीच एक अनैतिक नात्याचा पाया घातला. गावातल्या त्यांच्या घरात रात्रीचं गुप्त प्रेमसंबंध सुरू झालं. रमेश आणि त्याची काकू जणू काही नवरा बायकोसारखे वागत होते. हे सर्व गुप्त ठेवण्यात आलेलं होतं, पण नात्याचा पाया चुकला की तो फार काळ टिकत नाही. कामाच्या निमित्ताने रमेश पुण्याला गेला. शहरातल्या व्यस्त आयुष्यामुळे तो काकूपासून काही महिने दूर राहिला. त्याला परत जायची ओढ होती, पण परतल्यावर त्यानं पाहिलं की काकू त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होती. तिनं त्याला स्पष्ट सांगितलं की हे सगळं चूक आहे आणि आता त्याला जबाबदारीने वागायला हवं. रमेशचं मन शांत होईना. त्याने तिच्याशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, मात्र काकूने ठामपणे नकार दिला. यामुळे रमेशला अपमान झाल्यासारखं वाटलं आणि तो खूपच अस्वस्थ झाला. रमेशच्या एका मित्राने त्याला एक मोठा धक्का दिला. त्याने रमेशला सांगितलं की काकूचं दुसऱ्या पुरुषासोबत संबंध आहे. हे ऐकून रमेश आधी विश्वास ठेवायला तयार नव्हता. मात्र त्याच्या मित्राने काही खाजगी फोटो दाखवले, ज्यात काकू दुसऱ्या पुरुषासोबत होती. हे पाहून रमेशचं मन मोडलं. त्याने ठरवलं की आता काकूला बदनाम करायचं. रमेशने काकूला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. त्याच्याकडे असलेले तिचे खाजगी फोटो तो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊ लागला. काकू खूप घाबरली. तिने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण रमेश शांत होण्याचं नाव घेत नव्हता. शेवटी रमेशचा दबाव पाहून काकूने त्याच्यासोबत पुन्हा एकदा संबंध ठेवले. त्या रात्री रमेश काकूच्या घरात झोपला, पण सकाळी त्याचा मृतदेह घराच्या छतावर सापडला. त्याच्या गळ्यावर धारदार शस्त्रांचा घाव होता आणि सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता. गावात हा धक्कादायक प्रकार पसरला. पोलिसांनी चौकशी केली आणि शेजाऱ्यांकडून माहिती मिळाली. शंका काकूवर गेली. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि विचारपूस केली. काकूने शेवटी कबूल केलं की तिने आणि तिच्या प्रियकराने मिळून रमेशला संपवलं. रमेशचा ब्लॅकमेलिंगचा प्रकार सहन न झाल्यामुळे त्यांनी हा भयानक निर्णय घेतला.
ही घटना फक्त एका तरुणाच्या चुकीच्या वागण्याची आणि एका महिलेच्या चुकीच्या निवडीची नाही. ही कथा आहे नैतिकतेचा नाश झालेल्या नात्याची, ज्यात वासनेपोटी विवेक गमावला गेला. अशा घटनांमधून आपण शिकायला हवं की अनैतिकच्या मार्गावर पाऊल टाकल्यास शेवट नेहमीच दुःखद आणि विनाशकारीच होतं. धन्यवाद.